नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. ब्रेकिंग न्यूज, आठव्या वेतन आयोग नियम संदर्भात वेतन आयोगाचे नियम निश्चित या संदर्भामध्ये बातमी असून आठव्या वेतन आयोगाचे नियम निश्चित झाले आहे काय? मोदी सरकारची संसदेत मोठी माहिती, या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे आठव्या वेतन आयोगाचे नियम निश्चित आहे काय? नियम निश्चित असेल तर ते नियम काय आहेत? केव्हा निश्चित केले जाईल नियम? संसदेत याबाबत झालेली चर्चा बाबत सविस्तर माहिती. चला तर पाहूया मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण जाणून घेण्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. 8 पे कमिशन, गेल्या काही महिन्यापासून आठव्या वेतन आयोगाची चर्चा सुरू आहे. याच्या चर्चा गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या आधीपासून सुरू झाल्या आहेत. दरम्यान 17 जानेवारी 2025 रोजी केंद्रातील मोदी सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिल्यानंतर या चर्चांना अधिक जोर आला आहे. आठवा वेतन आयोग फक्त सरकारी कर्मचाऱ्यांसाठी चर्चेचा विषय आहे असे नाही, तर आता खासदारांनाही हा चर्चेचा विषय ठरत आहे. लोकसभा आणि राज्यसभा खासदारांच्या माध्यमातून आठव्या वेतन आयोगाबाबत आता सरकार दरबारी प्रश्न उपस्थित केले जात आहे. दरम्यान याच आठव्या वेतन आयोगाबाबत सरकारकडून एक महत्त्वपूर्ण अपडेट हाती आले आहेत. काय आहे डिटेल्स हे जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे आपण जाणून घेऊया. खरे तर जानेवारी 2025 पासून आतापर्यंत अनेक खासदारांनी सरकारकडे आठव्या वेतन आयोगाची विचारणा केली आहे. प्रत्येक वेळी सरकारने आयोगाच्या निर्णयासंबंधी माहिती दिली असली तरी याबाबत तपशीलवार माहिती अजूनही समोर आली नाही. सरकारकडून फक्त आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. यामुळे याबाबत कर्मचाऱ्यांमध्ये वेगवेगळे प्रश्न उपस्थित होत आहेत. अशातच गेल्या मंगळवारी 25 मार्च 2025 रोजी राज्यसभेत पुन्हा एकदा आठव्या वेतन आयोगाच्या संबंधी विचारणा करण्यात आली. राज्यसभा सदस्य शंभू शरण पटेल, मदन राठोड आणि किरण चौधरी यांनी संयुक्तरित्या संसदेमध्ये राज्यसभेमध्ये सरकारकडे प्रश्न उपस्थित केला. आठव्या वेतन आयोगास मंजुरी देण्यात आली आहे काय? असल्यास त्याचे सविस्तर तपशील काय आहेत? या प्रश्नाला उत्तर देताना राज्य वित्त मंत्री पंकज चौधरी म्हणाले की आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेचा निर्णय सरकारने घेतला आहे. मात्र त्यांनी या आयोगाच्या अटीबाबत कोणतीही माहिती दिली नाही. सरकारने यापूर्वी स्पष्ट केले की नव्या वेतन आयोगाची अधिसूचना, अध्यक्ष, सचिव, सदस्य आणि अंतिम मुदतीबाबत योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल. मात्र सरकार आठव्या वेतन आयोग स्थापन करण्याच्या अंतिम टप्प्यात आहे एवढे नक्की. नव्या वेतन आयोगाच्या संदर्भात अटी एप्रिलच्या सुरुवातीस केंद्रीय मंत्रिमंडळाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात येऊ शकतात. मागील वेतन आयोगाचा अहवाल सादर करण्यास वर्षभरापेक्षा जास्त अधिक वेळ लागला असला तरीही कर्मचारी संघटनांनी अशी आशा आहे की आठव्या वेतन आयोगाची शिफारस 1 जानेवारी 2026 पासून लागू केली जातील आणि या संदर्भाने स्पष्टीकरण केले असून करीत. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.